हिंदू धर्मावर, हिंदू देवी देवतांवर, हिंदूंच्या श्रद्धेवर, आराध्य गोष्टींवर जे लोक बेतालपणे बोलतात त्यांच्यावर कार्यवाही होण्यासाठी, कारवाई होण्यासाठी काही कडक कायदा करण्याची गरज आहे का? इतर कुठल्याही धर्मातल्या कुठल्याही गोष्टींवर जर कोणी काही बोललं तर लगेच त्याचे प्रक्षोभक परिणाम दिसून येतात. मात्र हिंदूंच्या आराध्य दैवतांवर, हिंदूंच्या धर्मावर जर कोणी काहीही बोललं बेतालपणे, असभ्यपणे, असंस्कृतपणे तरी देखील त्याला योग्य ते शासन होत नाही किंवा त्या व्यक्तीवर कार्यवाही होत नाही. हा दुजाभाव आपल्या देशात कशामुळे? तर आपल्याचमुळे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुद्धा सांगितलं होतं की मला इंग्रजांपेक्षा आपल्या देशातल्या हिंदूंचीच जास्त भीती वाटते, कारण आपल्या देशातले हिंदूच आपल्या हिंदूंचे वैरी आहेत. आपल्यातल्याच काही जणांना आपल्याच धर्मावर, आपल्याच संस्कृतीवर टीका करण्यामध्ये असुरी आनंद मिळतो. आपलेच काही लोक सेक्युलरचा टॅग गळ्यामध्ये लावून आपल्याच धर्माची आणि संस्कृतीची इतकी निंदा नालस्ती करतात, खिल्ली उडवतात की मग इतरांना सुद्धा स्फुरण चढतं आणि मग इतरही बोलायला लागल्यानंतर आपल्यातलेच काही जण त्यावर टाळ्या पिटत हसत बसतात. खरं तर ही शर्मेची गोष्ट आहे, लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही जर हिंदू असाल आणि तुम्हाला जर हिंदू धर्माबद्दल काही आस्था नाहीये किंवा प्रेम नाहीये तर किमान तुम्ही गप्प बसणं आवश्यक आहे. प्रत्येक वेळी आपल्या अकलेचे तारे तोडणं गरजेचं नसतं. परंतु आजचा विषय असा आहे की हिंदूंच्या आराध्य दैवतांवर, हिंदू धर्मावर जे लोक उघड उघड असभ्यपणे टीका टिप्पणी करतात यांच्यावर निर्बंध आणले पाहिजे की नाही, हा आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा खास व्हिडिओ आवर्जून बघा, पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या खास व्हिडिओला. मित्रांनो, डॉक्टर विवेक बिंद्रा हे नाव तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल. डॉक्टर विवेक बिंद्रा हे आपल्या देशातील एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, जे गेल्या काही महिन्यांपासून एक ना अनेक वादविवादांमध्ये अडकलेले आहेत. नुकताच त्यांच्या बडा बिझनेस या व्यवसायाबद्दल एक खूप मोठा वाद देशामध्ये निर्माण झाला. मात्र आपला आजचा विषय हा त्या मुद्द्याबद्दल अजिबातच नाही, तर विवेक बिंद्रा यांच्या एका कृतीमुळे एक नवा वाद निर्माण झालेला होता आणि त्यामध्ये विवेक बिंद्रा यांना जाहीर माफी मागावी लागलेली होती. तो नेमका वाद काय होता हे जर आपण थोडंसं समजून घेतलं तर आजचा विषय समजून घेणं आपल्याला खरंच खूप सोपं जाईल. तर झालं असं होतं की विवेक बिंद्रा नेहमीप्रमाणेच आपले मोटिवेशनल व्हिडिओज बनवत होते. आपले मोटिवेशनल व्हिडिओज बनवत असताना लोकांना ते व्यवस्थितपणे समजावेत म्हणून विवेक बिंद्रा आपल्या व्हिडिओजमध्ये ॲनिमेशन्सचा भरपूर वापर करतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी एक मोटिवेशनल व्हिडिओ बनवला होता जो शीख समुदायाचे धर्मगुरू गुरु नानक देवजी यांच्या बाबतीतला होता. गुरु नानक देवजी यांची महती सांगणारा तो व्हिडिओ होता. खरं तर या व्हिडिओतून डॉक्टर विवेक बिंद्रा यांनी गुरु नानक देवजी किती महान आहेत हेच सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र तरी देखील शिखांनी त्या व्हिडिओवर आक्षेप घेतला आणि विवेक बिंद्रा यांना जाहीर माफी मागायला भाग पाडलं होतं. खरं तर त्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये विवेक बिंद्रा यांनी त्यांच्या आधीच्या व्हिडिओज प्रमाणेच गुरु नानक देवजी यांचं देखील एक ॲनिमेशन बनवलं, ज्यामध्ये गुरु नानक देवजी प्रतिमेतून बाहेर येतात आणि चालतात, इतकंच ते ॲनिमेशन होतं आणि यामुळे शीख समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की गुरु नानक देवजी यांची जी प्रतिमा आहे ती आमच्यासाठी अत्यंत पवित्र आहे आणि तुम्ही गुरु नानक देवजी प्रतिमेतून बाहेर आले आणि चालत दोन पावलं पुढे आले असं दाखवू शकत नाही. गुरु नानक देवजी यांच्या प्रतिमेला तुम्ही ॲनिमेट करू शकत नाही. गुरु नानक देवजी यांच्या प्रतिमेबाबत कुठलीही छेडछाड सहन केली जाणार नाही. या आपल्या भूमिकेवर ठाम राहत शीख समुदायाने विवेक बिंद्रा यांना नाक मुठीत धरून माफी मागायला भाग पाडलेलं होतं. जर शीख समुदाय त्यांच्या आराध्यासाठी इतका आक्रमक होऊ शकतो तर मग हिंदू झोपलेला आहे का? आई बसली आई बसली म्हणणाऱ्या अंधारेबाईंना उद्धव ठाकरे जवळ करतात, उद्धव ठाकरे अंधारेबाईंना उपनेता करतात, तरी देखील आपल्याकडचे काही भ्रमिष्ट आणि बुद्धिभ्रष्ट झालेले यांना मतदान करतात. प्रश्न विचारायचा सोडून यांचा उदो उदो करतात आणि यांच्या या अशाच लाळघोटेपणामुळे कोणीही उठतो आणि हिंदू धर्मावर, हिंदू सणांवर, हिंदू देवी देवतांवर टीका टिप्पणी करायला आणि असभ्यपणे बोलायला सुरुवात करतो. हिंदू सण आले की या लोकांना लगेच जनजागृती करावीशी वाटते. काय तर म्हणे दिवाळीमध्ये फटाके वाजवू नका, यामुळे प्रदूषण होतं, या व्यतिरिक्त फटाक्यांच्या आवाजामुळे मुक्या जनावरांना त्रास होतो आणि असं बोलणारे हेच लिब्रांडू आपलं भाषण संपल्यानंतर, आपला पत्रकारांना दिलेला बाईट झाल्यानंतर मस्त मजा करत, मांसाहार करत आपण कसे भारी आहोत हे जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरी परदेशामध्ये एका व्यक्तीने, एका चित्रकाराने एका विशिष्ट समुदायाच्या, एका शांतताप्रिय समुदायाच्या आराध्यावर एक चित्र रेखाटलं आणि तात्काळ त्याचे पडसाद उमटले. युरोपमध्ये दंगे धोपे झाले, युरोपमध्ये दंगली पेटल्या, त्या चित्रकाराचा खून करण्यात आला. का तर या शांतताप्रिय समाजाच्या आराध्यावर कोणीही काहीही बोलायचं नाही असा या लोकांना संदेश द्यायचा होता. मग हाच शांतताप्रिय समाज जेव्हा आमच्या सणांवर, आमच्या धर्मावर, आमच्या आराध्यांवर टीका करतो तेव्हा यांच्यावर बंधनं का नाहीत, यांच्यावर निर्बंध का नाहीत?
हे का इतकं उघडपणे बोलू शकतात आणि का म्हणून यांचं असं बोलणं सहन करायचं? हा मुद्दा इथेच थांबत नाही मित्रांनो, हा मुद्दा इथून खूप पुढचा आहे. इथून पुढे तर आता खरी सुरुवात आहे. आपल्याकडचे काही चाटुकार आपल्या नेत्यांना आपल्या हिंदू देवी देवतांची उपमा देऊन टाकतात. आत्ता नुकतीच जितेंद्र आव्हाड यांनी शरदचंद्र पवार यांना श्रीकृष्णाची उपमा देऊन टाकली. दुसरीकडे sanjay raut uddhav thackeray यांना प्रभू श्रीरामांची उपमा देतात. उद्धव ठाकरे देखील निर्लज्जपणे स्वतःला राम म्हणून घेतात. भाषणातून बोलत असताना उद्धव ठाकरे असं म्हणतात की EKNATH SHINDE यांनी माझी सेना अशी पळवली जणू रावणाने प्रभू श्रीरामाची सीता माई पळवली. म्हणजे बघा, स्वतःला प्रभू श्रीराम म्हणून घेण्यामध्ये सुद्धा यांना काहीही वाटत नाही आणि यांचे वडापाव सैनिक यांच्या या विधानावर हळहळ व्यक्त करतात, म्हणतात की हो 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 काय अन्याय झाला, हो काय अन्याय झाला ठाकरेंवर. उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये जे काही घडलेलं आहे ते उद्धव ठाकरे यांची सर्वस्वी स्वतःचीच चूक आहे. अडीच वर्ष घरामध्ये बसणे, कोणाचेही फोन न उचलणे, कार्यकर्त्यांशी भेटी न घेणे, आमदार खासदार यांना हाडतूड करून वागणूक देणे, या सगळ्या प्रकाराला कंटाळून उद्धव ठाकरे यांच्यापासून कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक दूर झाले. sanjay raut अत्यंत बेशरमपणे उद्धव ठाकरे यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या थोर मावळ्यांसोबत करतात. राहुल गांधी बेशरमपणे आपण हिंदू आहोत हे दाखवून देण्यासाठी जानवे परिधान करतात, स्वतःचं गोत्र दत्तात्रेय गोत्र आहे असं सांगतात आणि संध्याकाळी लगेच आपल्या चरण चाटुकारांसोबत मांसाहार करायला बसतात आणि त्याचे व्हिडिओ देखील बेशरमपणे प्रसिद्ध करतात. आमच्या घरामध्ये आधीपासूनच वारकरी संप्रदायाची परंपरा आहे असं म्हणणाऱ्या सुप्रियाताई सुळे या संकष्टीला मटण किती गोड लागतं याचे व्हिडिओ प्रसारित करतात आणि तरी देखील आपले लोक डोळे मिटून गप्प बसतात आणि निवडणुकीच्या वेळी पुन्हा पुन्हा असल्याच लोकांना निवडून देतात. वा रे वा, धन्य आहे तुम्हा सगळ्यांची. खरं तर आता या गोष्टीवर निर्बंध येणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. ही काळाची गरज झालेली आहे. कुठल्याही चाटुकाराने आपल्या नेत्याची तुलना हिंदू देवी देवतांशी अजिबात करायची नाही. तुम्हाला जर तुमच्या या आवडत्या नेत्याची तुलना कोणासोबत करायची असेल तर स्वतःच्या बापाशी करा. आमच्या आराध्यांसोबत या दीड दमडीच्या नेत्यांची तुलना करू नका असं ठामपणे यांना सांगण्याची अत्यंत गरज आहे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण सगळे मिळून एक सुरामध्ये हे बोलू आणि सरकारपर्यंत ही गोष्ट पोहोचवू. खरं तर कोणाचीही तितकी लायकी नाही की त्याची तुलना महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्याशी व्हावी. मात्र आपलं दुर्दैव इतकं आहे मित्रांनो की आपल्या डोळ्यांसमोर काही चाटुकार आपल्या नेत्यांची तुलना थेट छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करतात तेव्हा लाज वाटते, शर्म वाटते. maharashtra सरकारने आणि केंद्र सरकारने एक कायदा पारित करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही हिंदू देवदेवतांची तुलना कोणाशीही करू शकत नाही. हिंदू देवी देवतांवर, हिंदू धर्मावर, हिंदू सणांवर कोणीही असभ्यपणे, असंस्कृतपणे टीका टिप्पणी करू शकत नाही आणि जर असं केलं तर त्याची कडक शिक्षा भोगावी लागेल. असा कायदा जोपर्यंत पारित होत नाही तोपर्यंत हिंदू धर्माची, हिंदू देवदेवतांची, हिंदू संस्कृतीची अशीच विटंबना सुरू राहील. मित्रांनो, ही विटंबना आता थांबली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. इतर धर्मावर बोललेलं जर त्या लोकांना चालत नसेल तर मग आपल्या धर्मावर बोललेलं आपण का सहन करायचं? ह्या व्हिडिओचा उद्देश धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवण्याचा अजिबात नसून आपल्या हिंदू धर्मातील लोकांना जागृत करण्यासाठीचा आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा आपणच जपली नाही तर मग आपल्याला देखील या बाबतीमध्ये बोलण्याचा काहीही अधिकार नाही. तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तेव्हा या विषयावर उघडपणे चर्चा करा. अहो, बोलायला सुरुवात तर करा. अनेक जण कृती करायला देखील तयार आहेतच की. आपला आवाज जर बुलंद झाला आणि जर आपण संघटित झालो आणि संघटित होऊन आपण हा मुद्दा उचलून धरला तर सरकारला नक्कीच यावर कठोर पावलं उचलावी लागतीलच. पण त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या लोकांना हिंदू धर्माशी काहीही देणं घेणं नाही, ज्यांची हिंदू धर्मामध्ये आस्था नाही, ज्यांना हिंदू देवी देवतांबद्दल काहीही वाटत नाही किंवा हे सगळं थोतांड आहे असं ज्यांचं मत आहे त्यांनी कृपा करून गप्प बसावं, आपली अक्कल पाजळू नये. आणि ज्यांना हिंदू धर्माबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे त्यांनी मात्र बोलायला हरकत नाही. तेव्हा मित्रांनो, आजचा हा मुद्दा जर तुम्हाला पटलेला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही मारे हिंदू हिंदू करत करत प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये मंदिर बांधलं, मात्र अयोध्येनेच तुम्हाला नाकारलं, अयोध्यावासियांनीच तुम्हाला नाकारलं अशी टिप्पणी करत आपली खिल्ली उडवली जाते तेव्हा अनेकांना दुःख होतं, वाईट वाटतं. मात्र हे वाईट वाटू नये, असं दुःख पुन्हा आपल्या नशिबामध्ये येऊ नये यासाठी सरकारपर्यंत आपली मागणी पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. इथून पुढे हिंदू धर्मावर, हिंदू सणांवर, हिंदू देवी देवतांवर कोणीही पातळी सोडून टीका करायची नाही, कोणीही असभ्य असंस्कृतपणे बोलायचं नाही, असा कायदा पारित होणं गरजेचं आहे. तुम्हालाही जर असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, धर्मवीर शंभूराजेंचा आदर्श डोळ्यांसमोर कायम असू द्या. आपला आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच विनंती आहे, hindutva आणि हिंदुत्वाचे विचार पुढे नेणाऱ्यांना बळकटी द्या. आपण स्वतः कुठलीही कृती नाही केली तरीही चालतं हो, पण पाठिंबा देणं सुद्धा खूप गरजेचं असतं. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, जर तुम्ही अजूनही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आसुसलेला असतो, आतुर झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया त्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय श्रीराम.